लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यासाठी आज मतदान होणार आहे. महाराष्ट्रातल्या 13 आणि देशातल्या एकूण 49 जागांसाठी आज मतदान होणार आहे. राज्यातील ज्या मतदारसंघामध्ये निवडणूक आज होणार आहे यामध्ये आहेत मुंबईतल्या 6, सर्वच्या सर्व 6 जागा, तसंच ठाणे, कल्याण, पालघर, भिवंडी, नाशिक, धुळे, दिंडोरी या मतदारसंघांचा समावेश आहे. आज पियुष गोयल, भारती पवार, अरविंद सावंत, राहुल शेवाळे, वर्षा गायकवाड, उज्ज्वल निकम, राजन विचारे, श्रीकांत शिंदे, हेमंत गोडसे अशा दिग्गजांचं भविष्य मतपेटीमध्ये बंद होणार आहे. महाराष्ट्रातल्या निवडणुकीचा हा आता अखेरचा शेवटचा टप्पा आहे आणि या टप्प्यानंतर सर्वांनाच उत्सुकता असेल ती अर्थातच 4 जूनच्या म्हणजे निकालाच्या दिवसाची. त्यामुळे महाराष्ट्राच्या दृष्टीनं आजचा पाचवा टप्पा हा अत्यंत महत्त्वाचा आहे. आज हा शेवटचा टप्पा आहे आणि अनेक दिग्गजांचं भविष्य आज मतपेटीमध्ये बंद होणार आहे. आता मतदानाची जय्यत तयारी संपूर्ण या मतदारसंघांमध्ये झालेली आहे. मतदान केंद्रांवर पोलीस सज्ज आहेत, त्याचप्रमाणे सर्व प्रशासकीय यंत्रणा सज्ज आहे. 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात होईल. संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदान सुरू असणार आहे. त्यामुळे प्रत्येकानं आपलं राष्ट्रीय कर्तव्य, मतदानाचा हक्क हा बजावलाच पाहिजे. आज राज्यात 13 ठिकाणी मतदारसंघांमध्ये हे मतदान होत आहे. आज काही इतर राज्यांमध्ये सुद्धा मतदान आहे. त्यामुळे संपूर्ण प्रशासनाची जय्यत तयारी झालेली आहे. आज अनेक महत्त्वाचे नेते आहेत ज्यांचं मतपेटीमध्ये भविष्य बंद होणार आहे. यामध्ये केंद्रीय मंत्री पियुष गोयल हे मुंबईमधून लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. त्याचप्रमाणे भारती पवार, अरविंद सावंत, राहुल शेवाळे, वर्षा गायकवाड, उज्ज्वल निकम, ॲडव्होकेट उज्ज्वल निकम, त्याचप्रमाणे राजन विचारे आणि मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव खासदार श्रीकांत शिंदे यांचं भवितव्य सुद्धा आज मतपेटीमध्ये बंद होणार आहे. हेमंत गोडसे नाशिकमधली लढत ही अत्यंत चुरशीची आणि तितकीच महत्त्वाची राहिलेली आहे. आधी उमेदवारी आणि त्यानंतर प्रचार सभांमधून गाजलेले महत्त्वाचे मुद्दे, त्यामुळे नाशिकमधल्या या आजच्या निवडणुकीकडे सुद्धा संपूर्ण देशाचं लक्ष आहे. अनेक दिग्गजांचं भविष्य आज मतपेटीमध्ये बंद होणार आहे. त्यामुळे काही वेळामध्ये आता मतदान प्रक्रियेला सुरुवात होईल.